मी एक भजन सादर करते. गंगे तुझ्या तीराला मन हे निवांत राहे, गंगे तुझ्या तीराला मन हे निवांत राहे. किती घोर किती गार वारे शांत वाहे, किती गार वारे शांत वाहे, पाणी अथांग वाहे पापी जलात नाहे, पाणी अथांग वाहे पापी जलात नाहे. दे सौख्य तू कयाला गंगे तुझ्या तीराला, गंगे तुझ्या तीराला मन हे निवांत राहे. वाद्ये अनेक वाजे किती चौघडे नगारे, वाद्ये अनेक वाजे किती चौघडे नगारे. बहुभक्त येती भोळे शोभा अगम्य आहे, बहुभक्त येती भोळे शोभा अगम्य आहे. गंगे तुझ्या तीराला मन हे निवांत राहे, गंगे तुझ्या तीराला मन हे निवांत राहे. पितरा पितरासी स्वर्गी न्याया नौका तू तयाची, पितरासी स्वर्गी न्याया नौका तू तयाची. देवोनिया असती तुझला जन ठेविता ती द्वारी, देवोनिया असती तुझला जन ठेविता ती द्वारी. गंगे तुझ्या तीराला मन हे निवांत राहे. योगी मुनी तीरासी घेऊन बसती समाधी, योगी मनी मुनी तीरासी घेऊन बसे समाधी. तुकड्या म्हणे तुझी या तीराशी मोक्ष सदा, तुकड्या म्हणे तुझी या तीराशी मोक्ष सदा. गंगे तुझ्या तीराला मन हे निवांत राहे, गंगे तुझ्या तीराला मन हे निवांत राहे. धन्यवाद.